आता ते मला वाटतं की दुर्दैवी गोष्ट आहे की ते माजी पंतप्रधान आहेत, आपल्या सगळ्यांचे पंतप्रधान आहेत. तर पंतप्रधानांनी अशा प्रकारे बावचळून जाणं मी समजू शकतो, पण जे विधानं ते जाहीर सभेतून करतायत, तुम्ही चारशे पारचा नारा देताय, तुमची सरकार येत आहे म्हणणार म्हणताय, मग तुम्ही आमच्या जाहीरनाम्याची चिंता का करताय? त्याचं खरं कारण असं की त्यांना लक्षात आलेलं आहे की आपण जिंकत नाही, त्यामुळं आता पंतप्रधान कधीही देशात असले तर दिल्लीबाहेर सहसा मुक्काम करत नाहीत. ह्या पंतप्रधानांनी दोन दोन मुक्काम महाराष्ट्रात केलेले आहेत. त्याचबरोबर दोन हजार एकोणीसमध्ये फक्त सात सभा घेतल्या, त्यांच्या आत्तापर्यंत बारा झाल्यात, आणखी किती होतील माहिती नाही. पण त्यांना माहिती आहे की महाराष्ट्र अत्यंत महत्त्वाचं राज्य आहे आणि तिथं ते निवडणूक हारतायत. त्यामुळे हे आता इतके हास्यास्पद विधानं करतायत. काय म्हणतात की काँग्रेस आली सत्तेत तर तुमच्या घरातली खोली काढून घेतील, पुन्हा काय म्हणतात की तुमचं मंगळसूत्र विकतील, काही म्हणतात की तुम्हाला सरकारी कॉन्ट्रॅक्टमध्ये मुस्लिम समाजाचा वाटा, मुस्लिम समाजाचं आरक्षण सरकारी कॉन्ट्रॅक्टमध्ये देतील. म्हणजे आता ठीक आहे, मी मी त्यांची सहानुभूती मला वाटते त्यांच्याबद्दल, ते खूप परिश्रम करतात, पण अशा प्रकारे वक्तव्य करून त्यांच्या मानसिकतेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होतं.